प्रकरण अजूनसुद्धा चर्चेत आहे. ज्या प्रकारे एका तारण्याबा सरपंचाची निर्घृण आणि क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली, ते बघून तुमचं मन आजही हळहळत असेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांचा निकटवर्तीय valmik karad आणि त्याची टोळी सध्या तुरुंगात आहे. तर दुसरीकडे देशमुख कुटुंबीय आजही न्यायासाठी आक्रोश करत. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रात आणि खास करून बीडमध्ये वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच ज्या आरोपींनी संतोष देशमुखांची राक्षसी पद्धतीने हत्या केली ते सर्वच आरोपी वंजारी समाजाचे असल्यानं बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारवादी चांगलाच पेटल्याचं चित्र दिसलंय. पण आता एक वंजारी समाजाच्या नेत्याने संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणानंतर सर्वांची मन जिंकणारा निर्णय घेतलाय. बीडमधील एका शाळेत संतोष देशमुखांचं नाव देण्यात येणार असून शाळेच्या परिसरात त्यांचा पुतळाही उभारणार उभारला जाणार आहे. वंजारी समाजाकडून संतोष देशमुखांना या अनोख्या प्रकारे श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून हे काम होणार असून त्याचे अध्यक्ष बाळा बांगर आहेत. एकीकडे बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष पेट घेत असताना बाळा बांगर यांनी माणुसकीचं नवं उदाहरण दोन्ही समाजासमोर ठेवलंय. पण हे बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण आणि बीडमध्ये त्यांची ताकद नेमकी किती आहे, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या संपूर्ण बीडमध्ये बाळा बांगर या नावाची चर्चा बघायला मिळते. बीडच्या नवनिर्माण शिक्षक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते असलेल्या बाळा बांगर यांनी सोमवारी dhananjay deshmukh यांची मसाजोग येथे भेट घेतली. त्यांनी dhananjay deshmukh यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या संस्थेच्या शाळाला दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचं नाव देण्यात येत असल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर शाळेच्या परिसरात देशमुख यांचा पुतळाही उभारण्यात येईल असंही बाळा बांगर यांनी जाहीर करून टाकलं. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळा बांगर हे वंजारी समाजाचे नेते आहेत. त्यांची शिक्षण संस्था बुलढाण्याचा प्रयत्न करून त्यांना त्रास देण्याचं काम valmik karad नं केलं होतं. त्यातच संस्थेच्या माध्यमिक शाळेच्या आवारात संतोष देशमुख यांचा पुतळा उभारणार आहेत. शाळेच्या इमारतीचे उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये येत्या काही दिवसात करणार असल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजले याकरता रुजावे याकरता प्रयत्न असणार आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हे आज जरी देहाने आणि शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार मानवतावादी आणि माणुसकीचे होते. संतोष देशमुख हे मस्साजोगचे होते. ते गाव आणि तालुक्यापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी केलेले कार्य आणि समाजसेवाचा संदेश हा महाराष्ट्र व भारतातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. जर त्यांनी राजकारण, समाजसेवा केली नसती तर ते स्वतःसाठी आयुष्य जगले नसते. जगले असते तर त्यांचं एवढं मोठं नाव झालं नसतं. त्यांच्यानंतर लढा उभारला गेला नसता. या न्यायाच्या लढाईत अठरा पगड जातीचे लोक सहभागी झाले नसते. परंतु आपण निसर्गाचं आणि समाजाचं कधीही काहीतरी देणं लागतो म्हणून जे समाजकारण आहे ते माणूस म्हणूनच करू शकतो, तर त्याच माध्यमातून ते करत आहोत. त्यांचे विचार देशमुख कुटुंबीय, गाव आणि त्यांचा मित्रपरिवार पुढे घेऊन जात आहे. तर आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाहीये, आपल्याला शेवटपर्यंत लढायचं आहे, असं म्हणत बाळा बांगर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आता आपण बघूयात बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण? पाटोदा तालुक्यात त्यांची ताकद किती आहे? तर बाळा बांगर हे पाटोद्याचे एक उदयोन्मुख सामाजिक कार्यकर्ते आहेत. पाटोदा परिसरात सामाजिक सलोखा आणि स्थानिक समस्यांवर ते काम करतात. त्यांचे कार्य प्रामुख्याने सामाजिक न्याय आणि गावकऱ्यांच्या हितासाठी असल्यानं स्थानिक पातळीवर त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष होते. दोन हजार चोवीसमध्ये ते या पदापासून दूर झाले. त्यापूर्वी त्यांनी दोन वेळा सरपंच म्हणून सुद्धा काम केलं होतं. याच दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्याशी त्यांची ओळख झाली होती. बाळा बांगर आणि संतोष देशमुख यांनी अनेकदा एकत्रितपणे सरपंच परिषदाही अटेंड केल्या होत्या. बाळा बांगर यांचे वडील राधाकृष्ण रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ म्हणून ओळखले जात. शिक्षक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक अशा संस्था त्यांच्याकडे आहेत. या संस्थांच्या माध्यमातून पाटोदा तालुक्यात बांगर कुटुंबानं आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. मधल्या काळात बांगर कुटुंब dhananjay munde होता. दोन हजार तेवीसमध्ये रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वतः dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. मात्र पुढं दोन हजार चोवीसमध्ये बांगर कुटुंबीय आणि valmik karad यांच्यात खटके उडू लागले. बांगर यांच्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. बांगर कुटुंबाला अटक सुद्धा झाली होती. वाल्मिक कराडनं सुद्धा बांगर कुटुंबियाविरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून हे कुटुंब धनंजय मुंडेंपासून दुरावलं. त्यावेळी बांगर कुटुंबाविरोधात जे आरोप झाले ते राजकीय द्वेषातून झाले होते अशी चर्चा आजही सुरू असते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः बांगर यांची बाजू घेत वाल्मिक कराडला बांगर यांची संस्था काबीज करायची होती असं म्हटलं होतं.
आता याच बाळा बांगर यांनी थेट संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचा पुतळा उभारण्याचा निर्णय जाहीर केलाय. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण अजूनसुद्धा चर्चेत आहे. ज्या प्रकारे एका तारण्याबा सरपंचाची निर्घृण आणि क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली ते बघून तुमचं मन आजही हळहळत असेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांचा निकटवर्तीय valmik karad आणि त्याची टोळी सध्या तुरुंगात आहे. तर दुसरीकडे देशमुख कुटुंबीय आजही न्यायासाठी आक्रोश करत संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रात आणि खास करून बीडमध्ये वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच ज्या आरोपींनी संतोष देशमुखांची राक्षसी पद्धतीने हत्या केली ते सर्वच आरोपी वंजारी समाजाचे असल्यानं बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारवादी चांगलाच पेटल्याचं चित्र दिसलंय. पण आता एक वंजारी समाजाच्या नेत्याने संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणानंतर सर्वांची मन जिंकणारा निर्णय घेतलाय. बीडमधील एका शाळेत संतोष देशमुखांचं नाव देण्यात येणार असून शाळेच्या परिसरात त्यांचा पुतळाही उभारणार उभारला जाणार आहे. वंजारी समाजाकडून संतोष देशमुखांना या अनोख्या प्रकारे श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून हे काम होणार असून त्याचे अध्यक्ष बाळा बांगर आहेत. एकीकडे बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष पेट घेत असताना बाळा बांगर यांनी माणुसकीचं नवं उदाहरण दोन्ही समाजासमोर ठेवलंय. पण हे बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण आणि बीडमध्ये त्यांची ताकद नेमकी किती आहे, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या संपूर्ण बीडमध्ये बाळा बांगर या नावाची चर्चा बघायला मिळते. बीडच्या नवनिर्माण शिक्षक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते असलेल्या बाळा बांगर यांनी सोमवारी dhananjay deshmukh यांची मस्साजोग येथे भेट घेतली. त्यांनी dhananjay deshmukh यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या संस्थेच्या शाळाला दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचं नाव देणार येते असल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर शाळेच्या परिसरात देशमुख यांचा पुतळाही उभारण्यात येईल असंही बाळा बांगर यांनी जाहीर करून टाकलं. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळा बांगर हे वंजारी समाजाचे नेते आहेत. त्यांची शिक्षण संस्था बुलढाण्याचा प्रयत्न करून त्यांना त्रास देण्याचं काम वाल्मिक कराडनं केलं होतं. त्यातच संस्थेच्या माध्यमिक शाळेच्या आवारात संतोष देशमुख यांचा पुतळा उभारणार आहेत. शाळेच्या इमारतीचे उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये येत्या काही दिवसात करणार असल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजले याकरता रुजावे याकरता प्रयत्न असणार आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हे आज जरी देहाने आणि शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार मानवतावादी आणि माणुसकीचे होते. संतोष देशमुख हे मस्साजोगचे होते. ते गाव आणि तालुक्यापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी केलेले कार्य आणि समाजसेवाचा संदेश हा महाराष्ट्र व भारतातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. जर त्यांनी राजकारण, समाजसेवा केली नसती तर ते स्वतःसाठी आयुष्य जगले नसते. जगले असते तर त्यांचं एवढं मोठं नाव झालं नसतं. त्यांच्यानंतर लढा उभारला गेला नसता. या न्यायाच्या लढाईत अठरा पगड जातीचे लोक सहभागी झाले नसते. परंतु आपण निसर्गाचं आणि समाजाचं कधीही काहीतरी देणं लागतो म्हणून जे समाजकारण आहे ते माणूस म्हणूनच करू शकतो, तर त्याच माध्यमातून ते करत आहोत. त्यांचे विचार देशमुख कुटुंबीय, गाव आणि त्यांचा मित्रपरिवार पुढे घेऊन जात आहे. तर आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाहीये, आपल्याला शेवटपर्यंत लढायचं आहे, असं म्हणत बाळा बांगर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आता आपण बघूयात बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण? पाटोदा तालुक्यात त्यांची ताकद किती आहे? तर बाळा बांगर हे पाटोद्याचे एक उदयोन्मुख सामाजिक कार्यकर्ते आहेत. पाटोदा परिसरात सामाजिक सलोखा आणि स्थानिक समस्यांवर ते काम करतात. त्यांचे कार्य प्रामुख्याने सामाजिक न्याय आणि गावकऱ्यांच्या हितासाठी असल्यानं स्थानिक पातळीवर त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष होते. दोन हजार चोवीसमध्ये ते या पदापासून दूर झाले. त्यापूर्वी त्यांनी दोन वेळा सरपंच म्हणून सुद्धा काम केलं होतं. याच दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्याशी त्यांची ओळख झाली होती. बाळा बांगर आणि संतोष देशमुख यांनी अनेकदा एकत्रितपणे सरपंच परिषदाही अटेंड केल्या होत्या. बाळा बांगर यांचे वडील राधाकृष्ण रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ म्हणून ओळखले जात. शिक्षक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक अशा संस्था त्यांच्याकडे आहेत. या संस्थांच्या माध्यमातून पाटोदा तालुक्यात बांगर कुटुंबानं आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. मधल्या काळात बांगर कुटुंब dhananjay munde होतं. दोन हजार तेवीसमध्ये रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वतः dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. मात्र पुढं दोन हजार चोवीसमध्ये बांगर कुटुंबीय आणि valmik karad यांच्यात खटके उडू लागले. बांगर यांच्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. बांगर कुटुंबाला अटक सुद्धा झाली होती. valmik karad सुद्धा बांगर कुटुंबियाविरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून हे कुटुंब dhananjay mundeपासून दुरावलं. त्यावेळी बांगर कुटुंबाविरोधात जे आरोप झाले ते राजकीय द्वेषातून झाले होते, अशी चर्चा आजही सुरू असते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः बांगर यांची बाजू घेत valmik karad बांगर यांची संस्था काबीज करायची होती असं म्हटलं होतं.
आता याच बाळा बांगर यांनी थेट संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचा पुतळा उभारण्याचा निर्णय जाहीर केलाय. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण अजूनसुद्धा चर्चेत आहे. ज्या प्रकारे एका तारण्याबा सरपंचाची निर्घृण आणि क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली ते बघून तुमचं मन आजही हळहळत असेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांचा निकटवर्तीय valmik karad आणि त्याची टोळी सध्या तुरुंगात आहे. तर दुसरीकडे देशमुख कुटुंबीय आजही न्यायासाठी आक्रोश करत संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रात आणि खास करून बीडमध्ये वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच ज्या आरोपींनी संतोष देशमुखांची राक्षसी पद्धतीने हत्या केली ते सर्वच आरोपी वंजारी समाजाचे असल्यानं बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारवादी चांगलाच पेटल्याचं चित्र दिसलंय. पण आता एक वंजारी समाजाच्या नेत्याने संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणानंतर सर्वांची मन जिंकणारा निर्णय घेतलाय. बीडमधील एका शाळेत संतोष देशमुखांचं नाव देण्यात येणार असून शाळेच्या परिसरात त्यांचा पुतळाही उभारणार उभारला जाणार आहे. वंजारी समाजाकडून संतोष देशमुखांना या अनोख्या प्रकारे श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून हे काम होणार असून त्याचे अध्यक्ष बाळा बांगर आहेत. एकीकडे बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष पेट घेत असताना बाळा बांगर यांनी माणुसकीचं नवं उदाहरण दोन्ही समाजासमोर ठेवलंय. पण हे बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण आणि बीडमध्ये त्यांची ताकद नेमकी किती आहे, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या संपूर्ण बीडमध्ये बाळा बांगर या नावाची चर्चा बघायला मिळते. बीडच्या नवनिर्माण शिक्षक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते असलेल्या बाळा बांगर यांनी सोमवारी dhananjay deshmukh यांची मस्साजोग येथे भेट घेतली. त्यांनी dhananjay deshmukh यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या संस्थेच्या शाळाला दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचं नाव देण्यात येत असल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर शाळेच्या परिसरात देशमुख यांचा पुतळाही उभारण्यात येईल असंही बाळा बांगर यांनी जाहीर करून टाकलं. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळा बांगर हे वंजारी समाजाचे नेते आहेत. त्यांची शिक्षण संस्था बुलढाण्याचा प्रयत्न करून त्यांना त्रास देण्याचं काम वाल्मिक कराडनं केलं होतं. त्यातच संस्थेच्या माध्यमिक शाळेच्या आवारात संतोष देशमुख यांचा पुतळा उभारणार आहेत. शाळेच्या इमारतीचे उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये येत्या काही दिवसात करणार असल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजले याकरता रुजावे याकरता प्रयत्न असणार आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हे आज जरी देहाने आणि शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार मानवतावादी आणि माणुसकीचे होते. संतोष देशमुख हे मस्साजोगचे होते. ते गाव आणि तालुक्यापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी केलेले कार्य आणि समाजसेवाचा संदेश हा महाराष्ट्र व भारतातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. जर त्यांनी राजकारण, समाजसेवा केली नसती तर ते स्वतःसाठी आयुष्य जगले नसते. जगले असते तर त्यांचं एवढं मोठं नाव झालं नसतं. त्यांच्यानंतर लढा उभारला गेला नसता. या न्यायाच्या लढाईत अठरा पगड जातीचे लोक सहभागी झाले नसते. परंतु आपण निसर्गाचं आणि समाजाचं कधीही काहीतरी देणं लागतो म्हणून जे समाजकारण आहे ते माणूस म्हणूनच करू शकतो, तर त्याच माध्यमातून ते करत आहोत. त्यांचे विचार देशमुख कुटुंबीय, गाव आणि त्यांचा मित्रपरिवार पुढे घेऊन जात आहे. तर आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाहीये, आपल्याला शेवटपर्यंत लढायचं आहे, असं म्हणत बाळा बांगर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आता आपण बघूयात बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण? पाटोदा तालुक्यात त्यांची ताकद किती आहे? तर बाळा बांगर हे पाटोद्याचे एक उदयोन्मुख सामाजिक कार्यकर्ते आहेत. पाटोदा परिसरात सामाजिक सलोखा आणि स्थानिक समस्यांवर ते काम करतात. त्यांचे कार्य प्रामुख्याने सामाजिक न्याय आणि गावकऱ्यांच्या हितासाठी असल्यानं स्थानिक पातळीवर त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष होते. दोन हजार चोवीसमध्ये ते या पदापासून दूर झाले. त्यापूर्वी त्यांनी दोन वेळा सरपंच म्हणून सुद्धा काम केलं होतं. याच दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्याशी त्यांची ओळख झाली होती. बाळा बांगर आणि संतोष देशमुख यांनी अनेकदा एकत्रितपणे सरपंच परिषदाही अटेंड केल्या होत्या. बाळा बांगर यांचे वडील राधाकृष्ण रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ म्हणून ओळखले जात. शिक्षक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक अशा संस्था त्यांच्याकडे आहेत. या संस्थांच्या माध्यमातून पाटोदा तालुक्यात बांगर कुटुंबानं आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. मधल्या काळात बांगर कुटुंब dhananjay munde होता. दोन हजार तेवीसमध्ये रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वतः dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. मात्र पुढं दोन हजार चोवीसमध्ये बांगर कुटुंबीय आणि valmik karad यांच्यात खटके उडू लागले. बांगर यांच्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. बांगर कुटुंबाला अटक सुद्धा झाली होती. वाल्मिक कराडनं सुद्धा बांगर कुटुंबियाविरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून हे कुटुंब धनंजय मुंडेंपासून दुरावलं. त्यावेळी बांगर कुटुंबाविरोधात जे आरोप झाले ते राजकीय द्वेषातून झाले होते अशी चर्चा आजही सुरू असते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः बांगर यांची बाजू घेत वाल्मिक कराडला बांगर यांची संस्था काबीज करायची होती असं म्हटलं होतं.
आता याच बाळा बांगर यांनी थेट संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांचा पुतळा उभारण्याचा निर्णय जाहीर केलाय. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण अजूनसुद्धा चर्चेत आहे. ज्या प्रकारे एका तारण्याबा सरपंचाची निर्घृण आणि क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली ते बघून तुमचं मन आजही हळहळत असेल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांचा निकटवर्तीय valmik karad आणि त्याची टोळी सध्या तुरुंगात आहे. तर दुसरीकडे देशमुख कुटुंबीय आजही न्यायासाठी आक्रोश करत संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्रात आणि खास करून बीडमध्ये वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच ज्या आरोपींनी संतोष देशमुखांची राक्षसी पद्धतीने हत्या केली ते सर्वच आरोपी वंजारी समाजाचे असल्यानं बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारवादी चांगलाच पेटल्याचं चित्र दिसलंय. पण आता एक वंजारी समाजाच्या नेत्याने संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणानंतर सर्वांची मन जिंकणारा निर्णय घेतलाय. बीडमधील एका शाळेत संतोष देशमुखांचं नाव देण्यात येणार असून शाळेच्या परिसरात त्यांचा पुतळाही उभारणार उभारला जाणार आहे. वंजारी समाजाकडून संतोष देशमुखांना या अनोख्या प्रकारे श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळ या संस्थेच्या माध्यमातून हे काम होणार असून त्याचे अध्यक्ष बाळा बांगर आहेत. एकीकडे बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा संघर्ष पेट घेत असताना बाळा बांगर यांनी माणुसकीचं नवं उदाहरण दोन्ही समाजासमोर ठेवलंय. पण हे बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण आणि बीडमध्ये त्यांची ताकद नेमकी किती आहे, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या संपूर्ण बीडमध्ये बाळा बांगर या नावाची चर्चा बघायला मिळते. बीडच्या नवनिर्माण शिक्षक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते असलेल्या बाळा बांगर यांनी सोमवारी dhananjay deshmukh यांची मस्साजोग येथे भेट घेतली. त्यांनी dhananjay deshmukh यांच्याशी चर्चा केली आणि आपल्या संस्थेच्या शाळाला दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचं नाव देणार येते असल्याचं जाहीर केलं. एवढंच नाही तर शाळेच्या परिसरात देशमुख यांचा पुतळाही उभारण्यात येईल असंही बाळा बांगर यांनी जाहीर करून टाकलं. त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळा बांगर हे वंजारी समाजाचे नेते आहेत. त्यांची शिक्षण संस्था बुलढाण्याचा प्रयत्न करून त्यांना त्रास देण्याचं काम वाल्मिक कराडनं केलं होतं. त्यातच संस्थेच्या माध्यमिक शाळेच्या आवारात संतोष देशमुख यांचा पुतळा उभारणार आहेत. शाळेच्या इमारतीचे उद्घाटन आणि पुतळ्याचं अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये येत्या काही दिवसात करणार असल्याचं बाळा बांगर यांनी सांगितलंय. सरपंच संतोष देशमुख यांचे विचार विद्यार्थ्यांमध्ये रुजले याकरता रुजावे याकरता प्रयत्न असणार आहे. स्वर्गीय संतोष देशमुख हे आज जरी देहाने आणि शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार मानवतावादी आणि माणुसकीचे होते. संतोष देशमुख हे मस्साजोगचे होते. ते गाव आणि तालुक्यापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी केलेले कार्य आणि समाजसेवाचा संदेश हा महाराष्ट्र व भारतातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. जर त्यांनी राजकारण, समाजसेवा केली नसती तर ते स्वतःसाठी आयुष्य जगले नसते. जगले असते तर त्यांचं एवढं मोठं नाव झालं नसतं. त्यांच्यानंतर लढा उभारला गेला नसता. या न्यायाच्या लढाईत अठरा पगड जातीचे लोक सहभागी झाले नसते. परंतु आपण निसर्गाचं आणि समाजाचं कधीही काहीतरी देणं लागतो म्हणून जे समाजकारण आहे ते माणूस म्हणूनच करू शकतो, तर त्याच माध्यमातून ते करत आहोत. त्यांचे विचार देशमुख कुटुंबीय, गाव आणि त्यांचा मित्रपरिवार पुढे घेऊन जात आहे. तर आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाहीये, आपल्याला शेवटपर्यंत लढायचं आहे, असं म्हणत बाळा बांगर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. आता आपण बघूयात बाळा बांगर नेमके आहेत तरी कोण? पाटोदा तालुक्यात त्यांची ताकद किती आहे? तर बाळा बांगर हे पाटोद्याचे एक उदयोन्मुख सामाजिक कार्यकर्ते आहेत. पाटोदा परिसरात सामाजिक सलोखा आणि स्थानिक समस्यांवर ते काम करतात. त्यांचे कार्य प्रामुख्याने सामाजिक न्याय आणि गावकऱ्यांच्या हितासाठी असल्यानं स्थानिक पातळीवर त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. बाळा बांगर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी युवक अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष होते. दोन हजार चोवीसमध्ये ते या पदापासून दूर झाले. त्यापूर्वी त्यांनी दोन वेळा सरपंच म्हणून सुद्धा काम केलं होतं. याच दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्याशी त्यांची ओळख झाली होती. बाळा बांगर आणि संतोष देशमुख यांनी अनेकदा एकत्रितपणे सरपंच परिषदाही अटेंड केल्या होत्या. बाळा बांगर यांचे वडील राधाकृष्ण रामकृष्ण बांगर हे बीड जिल्ह्यातील मोठं प्रस्थ म्हणून ओळखले जात. शिक्षक संस्था, दूध डेअरी, महात्मा फुले अर्बन बँक अशा संस्था त्यांच्याकडे आहेत. या संस्थांच्या माध्यमातून पाटोदा तालुक्यात बांगर कुटुंबानं आपलं वर्चस्व निर्माण केलं आहे. मधल्या काळात बांगर कुटुंब धनंजय मुंडेसोबत होता. दोन हजार तेवीसमध्ये रामकृष्ण बांगर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वतः dhananjay munde सुद्धा उपस्थित होते. मात्र पुढं दोन हजार चोवीसमध्ये बांगर कुटुंबीय आणि valmik karad यांच्यात खटके उडू लागले. बांगर यांच्या संस्थेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. बांगर कुटुंबाला अटक सुद्धा झाली होती. वाल्मिक कराडनं सुद्धा बांगर कुटुंबियाविरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून हे कुटुंब धनंजय मुंडेंपासून दुरावलं. त्यावेळी बांगर कुटुंबाविरोधात जे आरोप झाले ते राजकीय द्वेषातून झाले होते, अशी चर्चा आजही सुरू असते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतः बांगर यांची बाजू घेत valmik